नमस्कार मंडळी, आज आपण रत्नागिरीतील काही अशा ठिकाणांना भेट देणार आहोत जिथे उपवासाचे चविष्ट पदार्थ मिळतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मंडळी, फायनली पाऊस थांबलेला आहे आणि पहिल्या स्पॉटजवळ आपण आलेलो आहोत, जो आहे खादाडी कट्टा. आणि आज आहे आषाढी एकादशी, त्यानिमित्त उपवासाचे खास पदार्थ या ठिकाणी मिळणार आहेत असं मी काल व्हॉट्सॲपला एका ठिकाणी बघितलं होतं. सो बघूया की आता इथे काय काय मिळतंय. सो आम्ही ऑर्डर केलेली आहे उपवासाची मिसळ, ज्याला फराळी मिसळ असं सुद्धा म्हणतात, आणि आणखीन एक उपवासाची थाळी इथे मिळते, ती सुद्धा ऑर्डर केलेली आहे. सो ही उपवासाची मिसळ आलेली आहे. आता ह्याच्यात काय काय बघूया आपण. बटाट्याचा चिवडा आहे, त्यानंतर बटाट्याची भाजी आहे, हे उकडलेले शेंगदाणे आहेत आणि I guess ही शेंगदाण्याची आमटी असावी. आता हे दिसताना तरी खूप भारी दिसतंय, टेस्ट करून बघूया. झणझणीत आहे, अप्रतिम चव आहे. म्हणजे भाजी खूप सुरेख आहे आणि शेंगदाण्याची आमटीसुद्धा अतिशय चवदार आहे. तर ही उपवासाची थाळी आलेली आहे आणि भली मोठी थाळी आहे. म्हणजे हे आहेत उपवासाचे वडे, मी आयुष्यात पहिल्यांदा बघतोय. त्यांनी असं सांगितलं की ह्याच्यामध्ये राजगिरा वापरलेला आहे, प्लस बटाट्याची भाजी, असं सगळे मिक्स आयटम आहेत. त्यानंतर ही आहे साबुदाण्याची खिचडी, त्यानंतर भोपळ्याची खीर आहे साजूक तुपात बनवलेली, शेंगदाण्याची आमटी, बटाट्याची भाजी, वरईचा भात आणि ही आहे केळ्याची कोशिंबीर. सो एक एक पदार्थ आता आपण ट्राय करूया. सगळ्यात पहिल्यांदा तरी एक्साइटमेंट ह्याचीच आहे, हे पहिल्यांदा बघतोय मी. आधी नुसता खाऊन बघूया. वा, छान आहे. हा एक असा पदार्थ आहे की तुम्ही या थाळीतल्या कशाबरोबरही खाऊ शकता आणि एकदम खुसखुशीत आहे. भोपळ्याची खीर खाऊन बघूया, छान आहे. आपण खिचडी खाऊन बघूया, छानच आहे, प्रश्नच नाही. आणि ही आहे केळ्याची कोशिंबीर. वा, हे असं जेवण जर उपवासाला असेल ना तर मी रोज उपवास करीन.
यानंतर आपण जाणार आहोत उपवासाची कचोरी खायला. काही जण याला उपवासाचं पॅटीस असं सुद्धा म्हणतात. तर मित्रांनो, असेच इंटरेस्टिंग व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तर आपण आपल्या दुसऱ्या स्पॉटजवळ आलेलो आहोत, सुरुची स्वीट्स अँड फरसाण. तर हे आहे उपवासाचं पॅटीस. बघूया की ह्याची टेस्ट कशी आहे. गरम आहे एकदम.
थोडंसं गोड आहे आणि खोबरं आहे याच्यामध्ये. वाव, बेदाणे सुद्धा लागत आहेत. उपवासाच्या दिवशी कधीतरी चेंज म्हणून जर काहीतरी तुम्हाला खायचं असेल तर छान आहे आयटम.
तर मंडळी, उपवासाच्या दिवशी या ठिकाणांना नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.